नमस्कार, उन्हाळी वाळवण रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे राशनच्या तांदळाची कुरडई. आमच्याकडे याला खारवडा देखील म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की कळवा. त्यासाठी मी पाणी घेतले आहे, त्यामध्ये जिरे, मीठ टाकले व उकळण्यासाठी ठेवले पाणी. इकडे मी राशनचे तांदूळ धुवून पंख्याखाली सुकून घेतले व ते बारीक करून आणले गिरणीतून. आता जे पीठ घेतले आहे तांदळाचे त्यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून हातानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, म्हणजे पीठ हटवताना गुठळ्या होत नाही. पाण्याला उकळी आली आहे, यामध्ये आपण जे पीठ मिक्स केले होते ते थोडे थोडे टाकून घेऊ व लाटण्याच्या साहाय्याने गुठळ्या न पाडता मिक्स करून घेऊया छानपैकी. आता हे पीठ झाकण ठेवून मी पंधरा वीस मिनटं शिजवून घेतले आहे. पीठ छानपैकी शिजले की कुरड्या देखील आपल्या छान होतात. चला तर कुरड्या करून घेऊया. गरम गरम असतानाच ह्या कुरड्या करायच्या म्हणजे त्या छान होतात. थोडे थोडे हाताला पाणी लावून सोऱ्यामध्ये भरून घ्यायचे हे पीठ. छोट्या मोठ्या जेवढ्या तुम्हाला आवडतात तेवढ्या आकाराच्या तुम्ही इथे कुरड्या बनवून घ्या. किती पांढऱ्या शुभ्र अशा कुरड्या निघत आहेत आपल्या, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. अगदी सोपी पद्धत आहे ह्या कुरड्या बनवण्याची. ना यासाठी चीक काढावं लागत ना तांदूळ भिजवावे लागत. त्यामुळे तुम्ही ह्या उन्हाळ्यामध्ये ह्या कुरड्या एकदा नक्की बनवून पहा. मस्त अशा सर्व कुरड्या माझ्या बनवून झाल्या आहेत. आता उन्हामध्ये मी सुकून घेणार आहे. एक दिवस सुकल्यानंतर उलट्या केल्या आहेत व परत दुसऱ्या दिवशी सुकून घेतल्या आहेत व तुम्हाला तळून देखील दाखवत आहे. आमच्या इकडं ह्या कुरडईची जास्त करून भाजी बनवतात, त्याची रेसिपी देखील मी लवकरच आपल्या चॅनलवर टाकेल. धन्यवाद.